मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. अवघ्या 21 दिवसांवर येऊन ठेपलेल्या सातपूरच्या शिवजन्मोत्सवाची जोरदार तयारी सुरू असून शिवजन्मोत्सव समिती कार्यकारिणी आणि कोर कमिटीचा परिसरामध्ये सत्कार होत आहे. साप्ताहिक सन्मान युगच्या माध्यमातून सातपूर शिवजन्मोत्सव 2025च्या कार्यकारिणीचे अभिनंदन करण्यात आले आहे. जाधव संकुल ग्रुपतर्फे मधुकर शेठ जाधव, नंदू शेठ जाधव, निलेश जाधव, गौरव जाधव, रोहित जाधव, ज्येष्ठ उद्योजक रविशेठ पाटील, सौ कांचन पाटील, सुचित पाटील, सौ प्रियंका पाटील, प्रथमेश पाटील, सौ रसिका पाटील, कुशल भगत, सौ निकिता भगत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातपूर विभाग, सामाजिक कार्यकर्ते श्री धीरजभाऊ शेळके, भाजप शहर सदस्य CA Manoj तांबे व सौ जान्हवी तांबे, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष श्री निवृत्ती अण्णा इंगोले, श्री वास्तू बिल्डर्सचे श्री संजय शिंदे, ज्ञानेश्वर नहिरे, परितोष बनकर, सामाजिक कार्यकर्ते श्री गोकुळभाऊ निगळ, माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ, ज्येष्ठ शिवसैनिक श्री गोकुळभाऊ नागरे, खानदेश मराठा मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री हेमंत शिरसाट व भरत शिरसाट, युवा उद्योजक किरण पाटोळे व सौ कल्पना पाटोळे, शिवसैनिक सागर बाळा जारे, सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर कांडेकर व माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, युवा नेते स्वप्नील पाटील व माजी नगरसेविका सौ पल्लवी पाटील, युवक मित्र शरद सांगळे, ईश्वर घाटोळ, विकास सोनवणे, राधाकृष्ण पंडित, श्रेयस माळवे, सूरज पोटे, कर्तव्य सेवाभावी सामाजिक संस्था आणि दक्षिणेश्वर हनुमान मित्रमंडळ, भाजप पदाधिकारी श्री हेमंत नागरे, श्री सचिन आबा गांगुर्डे, श्री महेश मुन्ना तुपे, निवृत्ती अण्णा इंगोले, नितीन बाळा निगळ, देवाभाऊ जाधव, स्वप्नील पाटील, किशोर निकम, साहेबराव पाटील, प्रवीण नागरे, संदीप थोरमिसे, रोहित खेडकर, दिनेश बोरसे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री कल्पेश कांडेकर. तर शिवजन्मोत्सवासाठी सहकार्य करणाऱ्या मान्यवरांचा शिवजन्मोत्सव समितीच्या कोर कमिटीतर्फे सत्कार करण्यात येत आहे. शिवजन्मोत्सव समितीचे 2025 अर्थात यावर्षीचे अध्यक्ष श्री जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष श्री पंकज निकम, सौ रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, खजिनदार मुन्ना तुपे, श्री प्रवीण नागरे यांचा परिसरातील लोकप्रतिनिधी आणि मान्यवरांतर्फे सत्कार करण्यात आला.
मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक श्री करणभाऊ गायकर यांनी शिवजन्मोत्सव समिती आणि कोअर कमिटीचा सत्कार केला. शिवसेनेचे महानगर प्रमुख श्री विलास अण्णा शिंदे यांनीही शिवजन्मोत्सव समितीचा सत्कार केला.
सर्व आमच्या सातपूर विभागातील विविध पक्षांच्या, राजकीय पक्षांच्या किंवा सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन दरवर्षीप्रमाणे हा सोहळा साजरा होत आहे. एक लोकप्रतिनिधी या नात्याने याचा विशेष आनंद आम्हाला असा होतो की जे काही आपण दरवेळेस राजकीय वेगवेगळे उत्सव साजरे करतो, परंतु त्या उलट छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा महापुरुषांच्या जयंत्या, ह्या आमच्या सातपूरला एक वेगळी आगळी परंपरा या ठिकाणी आहे. आणि एक लोकप्रतिनिधी या नात्याने खरोखरच आम्हाला या सर्व युवकांचा किंवा या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा विशेष अभिमान वाटतो.
नाशिक महानगरपालिकेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक तथा निमाचे माजी अध्यक्ष आणि उद्योजक श्री शशिकांत भाऊ जाधव यांच्या निवासस्थानी समितीचा सत्कार करण्यात आला, तर कोर कमिटीतर्फे श्री शशिकांत जाधव यांचाही सत्कार करण्यात आला.
नमस्कार. सातपूरमधील सालाबादाप्रमाणे शिव जयंती महोत्सव अतिशय उत्साहात साजरा होत असताना या वर्षाची नवीन टीम या ठिकाणी कार्यक्रमाचा आढावा देण्यासाठी, त्याचबरोबर कार्यक्रम कसे राहतील याची माहिती देण्यासाठी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आमचे कार्याध्यक्ष ही सगळी मंडळी आली असता आपण सर्व आलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या कमिटीचे या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या लोकांनाही आवाहन करतो की ह्या वर्षी वेगवेगळे उपक्रम या वेळेला या महोत्सव समितीने केलेले आहेत. आपण सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. अनेक गोष्टी यातून चांगल्या घडणार आहेत, आपल्या मुलांना त्यातून वेगळी दिशा मिळणार आहेत, चांगल्या विचाराची या ठिकाणी मांडणी होणार आहेत आणि नाशिककरांनी तसेच सातपूरकरांनी यात सहभागी होऊन या सगळ्या तरुण मंडळीला प्रोत्साहन द्यावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री सलीम मामा शेख यांनी शिवजन्मोत्सव समितीचा सत्कार केला आणि या उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या.
सातपूरमध्ये हा उत्सव साजरा करत असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना अत्यंत आनंद होत असतो आणि सर्व समितीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आपली सर्व कामं बाजूला ठेवून हा शिवरायांचा उत्सव, हा सातपूरकरांचा उत्सव कसा चांगल्या प्रकारे करता येईल यासाठी कार्यकर्ते अहोरात्र मेहनत घेत असतात. मी सातपूरकर जनतेला एकच विनंती करणार आहे, हा उत्सव आपला सर्वांचा आहे. आपण सर्व या उत्सवामध्ये सामील होऊन या उत्सवाची शोभा वाढावी ही विनंती.
सातपूरचे सामाजिक कार्यकर्ते श्री गोकुलभाऊ निगळ, माजी नगरसेविका सौभाग्यवती सीमाताई निगळ, अभिषेक निगळ आणि निगळ परिवारातर्फे शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10च्या माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, युवा नेते विक्रम अण्णा नागरे, सार्थक नागरे यांच्यातर्फे त्यांच्या निवासस्थानी शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
शिवजयंतीच्या सगळ्याला शुभेच्छा आणि गोडी गोविंदानं सगळ्यांना आनंदानं सगळ्यांना आदर व्हावा आणि आपला कार्य पार पाडावा.
महादेवनगर जनसेवक समितीतर्फे विजय आहिरे, भारत भालेराव यांच्या पुढाकाराने शिवजन्मोत्सव समितीचा सत्कार करण्यात आला. तर दक्षिणमुखी इच्छामुनी साईनाथ पालखी समितीतर्फे शिवजन्मोत्सव समिती पदाधिकाऱ्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, निवृत्ती अण्णा इंगोले, संजय राऊत, किशोर निकम तसेच बाळासाहेब जाधव, देवाभाऊ जाधव, दीपक नाना लोंढे, समाधान देवरे, चेतन खैरनार, दीपक वाकचौरे, सौ गीता जाधव, गौरव जाधव, रवींद्र देवरे, योगेश गांगुर्डे, वैभव ढिकले, निलेश जोशी, ज्ञानेश्वर निगळ, संदीप थोरमिसे आणि शिवजन्मोत्सव समिती कोर कमिटीचे सदस्य उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.